नमस्कार मंडळी, आशा करते की तुम्ही सगळेजण खूप छान आहात. आज आपण बनवणार आहोत पाचक असा मुखवास. पाचक असा मुखवास बनवण्यासाठी साहित्यात आपण बघूया. या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम ओवा घेतलेला आहे. दोनशे ग्रॅम ओव्यासाठी आता आपण बाकीचं साहित्य काय काय आहे ते घे बघणार आहोत. तर या ठिकाणी जवस मी शंभर ग्रॅम घेतली आहे, पांढरे तीळ शंभर ग्रॅम घेतले, बडीशोप शंभर ग्रॅम, वीस ग्रॅम जिरं, चवीनुसार सेंधव मीठ घेतलेलं आहे. तर सेंधव मिठाचा वापर मी केलेला आहे, तुम्ही नॉर्मल मीठसुद्धा इथं वापरू शकता. एक मोठा लिंबू घेतलेला आहे, छोटे लिंबू असेल तर दोन लिंबू घ्या. ओवा हा पाचक असा असतो, त्याचबरोबर सर्दी खोकला यामध्ये ओव्याचा जर वापर केला तर तो अधिक फायदेशीर ठरतो. जवसामध्ये फॅटी ॲसिड आणि ओमेगा थ्री असतात, जे आपल्या जॉईंट्सला फायदेशीर असतात आणि त्याचबरोबर आपली पचनसंस्था छान ठेवण्यासाठी उत्तम असं कार्य करतात. या ठिकाणी लिंबाचा रस एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याला त्यामध्ये मीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे मीठ आणि लिंबाचा रस आपल्याला जवस, तीळ, ओवा, बडीशोप आणि जिरं याला लावून घ्यायचं आहे. लिंबाचा रस आणि मीठ याचं मिश्रण लावलेलं हे सर्व साहित्य आपल्याला अर्धा तासासाठी असंच ठेवायचं आहे की जेणेकरून लिंबाचा रस आणि मीठ हे आपल्या पूर्ण साहित्यामध्ये आतपर्यंत मुरेल. लिंबाचा रस लावल्यामुळे आपलं हे जे साहित्य आहे हे थोडंसं असं ओलसर असं झालेलं आहे. तर चला आता आपण याला गॅसवरती भाजून घेऊया. या ठिकाणी मी प्रथम जवस भाजून घेणार आहे. कढई अगदी मंद गॅसवरती ठेवलेली आहे आणि आपल्याला मंद गॅसवरतीच आपले सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे की जेणेकरून आपलं सगळं साहित्य हे भाजलं तर व्यवस्थित जाईल आणि जळणारही नाही. जेव्हा आपण जवस भाजत असतो त्यावेळेस त्याला सतत हलवत राहणं गरजेचं आहे, म्हणजे जवस सगळ्या साईडने अगदी व्यवस्थित असा भाजला जातो. आता जवसाचा कलर हा वेगळा झालेला आहे आणि त्याचा तडतड असा आवाज यायला लागलेला आहे. याचा अर्थ की आपला जवस व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. यानंतर आपल्याला ओवा भाजून घ्यायचा आहे. ओवासुद्धा जसं जवस आपण भाजला तसंच सतत हलवत याला आपण भाजून घेणार आहोत. ओव्याचा मंद असा सुगंध येतो, याचा अर्थ की तेव्हा ओवा हा आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. प्रत्येक साहित्याला साधारणतः तीन ते चार मिनिटं लागतात. ओव्याला सुद्धा आपण आता ताटात काढून घेऊया. असंच आपल्याला बडीशोप भाजून घ्यायची आहे. आता बडीशोपसुद्धा थोडीशी नरम अशी झालेली आहे, तर यालासुद्धा आपण आता मंद गॅसवरती व्यवस्थित असं भाजून घेऊया. बडीशेपचा कलर आता चेंज झालेला आहे, आपण याला ताटात काढूया. आता आपण जिरं भाजून घेणार आहोत. तर जिऱ्याला आपल्याला फक्त थोडंसं क्रिस्पी होईपर्यंतच परतून घ्यायचं आहे. आपण जिरं जर जास्त भाजलं तर आपल्या मुखवासाला एक कळवट असा वास आणि चव येते.
यानंतर आपण आता तीळ भाजणार आहोत आणि तीळ भाजताना मात्र थोडंसं सांभाळून भाजा, कारण की कसं आहे, तीळ जशी भाजली जाते तशी ती आपोआप उडते आणि कधी कधी असं होतं की ते उडून आपल्या हातावरती येते आणि हाताला चटके बसतात. तिळीचा कलर बघा, तिळेचा कलर हा बदामी कलरपर्यंत झालेला आहे. इथपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे आणि आता आपल्याला ताटामध्ये काढून घेऊया. मुखवासासाठी लागणारं सगळं साहित्य आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे. मुखवासाचं साहित्य सगळं अगदी थंड झाल्यानंतर आपल्याला एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आपला पाचक असा मुखवास तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Mahima Creations चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. Bye bye.